मंडळी, कधी विचार केला आहे का, मोठे बलवान दिसणारे वृक्ष वादळात का कोसळतात आणि लहान सहान झाडं मात्र टिकून राहतात? खरं सामर्थ्य नेमकं कशात आहे हे आजची कथाच आपल्याला सांगेल. नमस्कार आणि स्वागत आहे आपलं shrutikaar या चॅनलमध्ये. कथा फार मजेशीर आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला कथेला सुरुवात करूयात. आजच्या कथेचे नाव आहे एकी असेल तेथे वास्तव्य करावे. चार दिक्पालांपैकी वैश्रवण आपल्या पुण्यक्षयामुळे देवलोकातून पतन पावला. त्याच्या जागी इंद्राने दुसऱ्या वैश्रवणाची योजना केली. त्याने सगळ्या देवतांना आपापल्या इच्छेप्रमाणे वसती करून राहावे असा निरोप पाठविला. आमचा बोधिसत्व त्या काळी हिमालयाच्या पायथ्याशी राहणाऱ्या देवांच्या कुळात जन्मला होता. त्याने जवळच्या एका दाट शालवनाचा आश्रय केला व आपल्या ज्ञाती बांधवांना तेथेच राहण्यास उपदेश केला. पण काही जणांना बोधिसत्वाचे बोलणे पटले नाही. त्या देवता म्हणाल्या, येथे या अरण्यात राहिल्याने लोकांकडून आदर सत्कारपूर्वक मिळणाऱ्या बळीला आम्ही मुकू. गावोगावी वडासारखे मोठमोठाले वृक्ष आहेत, तेथे जाऊन आम्ही निरनिराळ्या झाडांचा आश्रय केला असता लोकांकडून आमचा गौरव होईल व अन्न पाण्याची कमतरता पडणार नाही. बोधिसत्व त्यांचे समाधान करू शकला नाही. त्या निरनिराळ्या गावी जाऊन राहिल्या. काही निवडक देवता मात्र त्याच शालवणाचा आश्रय धरून राहिल्या. काही दिवसांनी भयंकर वादळ होऊन मोठमोठाले वृक्ष उन्मळून पडले व त्यामुळे गावोगावी एकाकी वृक्षांवर वास करून राहणाऱ्या देवतांचे फार नुकसान झाले. त्या तशा स्थितीत निवासस्थान न मिळाल्यामुळे पुन्हा बोधिसत्व राहत होता त्या ठिकाणी आल्या आणि पाहतात तो त्या वनाला मुळीच धोका पोहोचला नव्हता. तेव्हा त्या बोधिसत्वाला म्हणाल्या, आम्ही मोठमोठ्या वृक्षांचा आश्रय केला होता, पण त्यापैकी काही समूळ उपटून पडले, काहींच्या शाखा छिन्न भिन्न झाल्या व दुसरे वृक्ष वर पडल्यामुळे काहींची फार नासाडी झाली. यामुळे आम्ही निराश्रित होऊन येथे परत आलो. परंतु तुमच्या या लहान सहान शालवृक्षांनी भरलेल्या वनाला मुळीच धोका पोहोचला नाही. बोधिसत्व म्हणाला, बांधव हो, आमचे हे शालवण जरी मोठ्या वृक्षांनी मांडित केले नाही, तथापि येथे शालवृक्षांची इतकी दाटी आहे की जणू काय ते एकमेकांच्या हातात हात घालूनच राहत आहेत. जेथे अशी एकी आहे तेथे मोठमोठाल्या वृक्षांना जमीनदोस्त करणाऱ्या पराक्रमी वायुवेगाचे तरी काय चालणार आहे? या एकीचे बळ पाहून मी या वनाचा आश्रय केला, पण तुम्ही लोभवश होऊन मोठमोठ्या वृक्षांच्या मागे लागला. धन्यवाद. तर मंडळी, ही कथा आपल्याला शिकवते की मोठेपणा किंवा वैभव नव्हे, तर एकी आणि सहकार्य हेच खरे सामर्थ्य आहे. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. एकत्र येऊन चांगला संदेश पसरवूया. धन्यवाद.